ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्राच्या लग्नात झालेल्या वादाच्या रागातून एका तरुणाने दुसऱ्या तरुणाच्या मानेवर ब्लेडने वार केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. उल्हासनगर कॅम्प 4 मधील लालचक्की परिसरातील ऑर्किड हॉस्पिटल समोर काल रात्री 11:30च्या सुमारास 28 वर्षीय पंकज पात्रे व आरोपी नानू थापा यांच्यात वाद झाला. रागाच्या भरात आरोपी नानू थापा याने ब्लेडच्या सहाय्याने पंकजच्या मानेवर वार करून पंकजला गंभीर जखमी केलाय. जखमी पंकजवर मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलिसांनी नानू थापा विरोधात गुन्हा दाखल केलाय. पूर्ववैमनस्यातून हा हल्ला करण्यात आल्याची माहिती मिळतेय. यापूर्वी मित्राच्या लग्नात या दोघात वाद झाला होता. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
बोला, काय घटना घडली तुमच्याबरोबर, नाव सांगा.
माझं नाव पंकज कृष्णा पात्रो. मी राहायला उल्हासनगर, लालचक्की रोड, ऑर्किड हॉस्पिटलच्या समोर. नानू थापा करून नावाचा व्यक्ती माझ्यासोबत शिव्यागाळ केले. त्या शिव्यागाळाच्या टायमाला मी त्याला मारलं. मारून मग त्यांनी मला सांगितलं की थांब, मी तुला दाखवतो. मग त्यांनी जागा ऑन the spot काहीतरी काढलं आणि मला इथे मारलं.
काय होतं ते?
चॉपर किंवा काय ब्लेडसारखं काहीतरी होतं, मला काही कळालं नाही. आणि मग घटनास्थळी माझे घरचे होतेच आणि मग घरच्यांनी मला तत्काळ पोलीस चौकीत नेलं. पोलीस चौकीतून मग मला सेंट्रल हॉस्पिटल नेण्यात आलं.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.